नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्ही मात्र याच्या बाबतीत तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सर्व महिला रस्त्यावरती येणार आहोत आणि प्रातिनिधिक स्वरूपात का होईना आम्ही येऊ आणि त्या ठिकाणी, आणि जर वेळो वेळीच योग्य ती ॲक्शन घेतली गेली नाही तर आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी होणार आहे. या संबंधित आम्ही गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना यांना पत्र लिहिलेली आहे. संदर्भ घडलेली आहे ती फार लज्जास्पद आहे आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करायला पाहिजे होती, ती ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे. घटना कधी घडलेली आहे आणि अटक कधी केलं, एवढा वेळ अटक करायला काय लागला? त्याच्यावरती कलम लावलेली आहे ती बरोबर लावलेली आहेत का? तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न, पाचशे नऊ अशी जी कलमं लावलेली आहेत ह्या कलमाचं खरोखर त्याला न्याय देणार आहे, त्याला त्वरित त्याचं निलंबन झालं पाहिजे. म्हणजे दुसरा कोणता अधिकारी असेल किंवा दुसरा असा कोण सरकारी व्यक्ती असेल त्याच्या कृत्य करण्या करण्याची हिंमत कधी त्या महिलेचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. किती पुढे आली आणि तिने आज अनेकांच्या महिलांचं तिने जणू काही कुंकू वाचवले, त्या महिलेचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. किती पुढे आली आणि तिने आज अनेकांच्या महिलांचं तिने जणू काही कुंकू वाचवलेलं आहे.
मॅडम, आपण आक्रमक झालात महिलासाठी. एक विनयभंगाचा एक तलाठी म्हणून आहे, कुठल्या त्या जमिनीच्या सातबाऱ्यावरून त्यांनी काहीतरी छेडछाणी केलेली आहे, तर आपण त्यात आक्रमक होल्या झाल्यानंतर बातम्याही प्रसारित झाल्या, त्यानंतर पोलिसांनी अटक त्या व्यक्तीला केलेलं असं समजलं गेलं आहे. मी स्वतः या महा वसई पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली आणि त्याला अरेस्ट केलेला आहे. तो व्यक्ती जो तलाठी आहे तो माणिकपूर पोलीस ठाण्यात आता कैद आहे, म्हणजे त्याला अटक केलेली आहे, त्या लॉकअपमध्ये आहे. तर आपण करणार होता, तर पुढचं पाऊल असणार काय असं त्या पोलिसाच्या संदर्भात आणि त्या व्यक्तीच्या संदर्भात?
नाही, ही जी काही घटना तलाठ्याच्या संदर्भात घडलेली आहे ती फार लज्जास्पद आहे आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो. विशेष म्हणजे एखाद्या महिलेला अशा प्रकारचं वागणूक करून दाखवणं हे त्याला शोभणार नाही आणि त्यामुळे महिलांच्या ह्या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया आहे. जरी त्याला अटक केलेली असली तरी त्या ज्या दृष्टीने त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे होती ती ॲक्शन घेतली गेलेली नाही आहे. घटना कधी घडलेली आहे आणि अटक कधी केलं, एवढा वेळ अटक करायला काय लागला? त्याच्यावरती कलमं लावलेली आहे ती बरोबर लावलेली आहेत का? तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न, पाचशे नऊ अशी जी कलमं लावलेली आहेत ह्या कलमाचं खरोखर त्याला न्याय देणार आहेत का हे कलम, हे आम्हाला शोधायचं आहे. आणि नुसतं त्याला अटक करून आणि त्याला जामिनावरती सोडून हे चालणार नाही. त्या दृष्टीने त्याची निलंब त्याला त्वरित त्याचं निलंबन झालं पाहिजे. म्हणजे दुसरा कोणता अधिकारी असेल किंवा दुसरा असा कोण सरकारी व्यक्ती असेल ती अशा कृत्य करण्या करण्याची हिंमत कधीच करणार नाही. आणि आमचा त्याला तीव्र विरोध आहे की त्याला त्या ठिकाणी आता ठेवूच नये, त्याची घटना नाही. आणि मला त्या विशेष करून त्या महिलेचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की ती पुढे आली आणि तिने आज अनेकांच्या महिलांचं तिने जणू काही कुंकू वाचवलेला आहे. अनेका महिलांवरती होणारे अत्याचार तिने वाचवलेले आहे. दुसऱ्या महिला आता या बाबतीत असं काही घडलं तर पुढे यायला नक्कीच आता त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे.
या वि- विनयभंग झाला आहे ते क- काय कारण आहे नेमकं? कारण नेमकं कारण काय आहे?
कारण म्हणजे काय, ती तिच्या कामासाठी गेली होती. काम जे आहे की झाले की नाही आणि झालं असेल तर ते द्यायचं काम त्याचं आहे.
हम्म.
अशा प्रकारचे वागणूक करण्याची त्याची ती नाही. ही जी आहे ना, मी सांगतो ही विकृती आहे, ही विकृती आहे आणि या विकृतीला ठेचून काढलं पाहिजे. ह्या अगोदर सुद्धा कदाचित अशा घटना घडल्या असतील, पण कोणत्या आपल्या महिला कदाचित पुढे आल्या नसतील. आम्हाला ते शोधायचं आणि आम्ही ते शोधून काढणार. पण ह्या महिलेने ही जी काही तिने पुढाकार घेतलेला आहे आणि तिने केले त्याबद्दल आम्हाला तिचं खास अभिनंदन करायचं.
त्या तलाट्याचं दोन हजार एकोणीस का वीस ला काहीतरी प्रकरण परत असंच झालं होतं, तर त्याला पकडलं गेलं होतं अँटी करप्शननं. तर त्याबद्दल अ, परत पुन्हा ही अशा प्रकारे वा- वागणूक होते, तर त्या व्यक्तीशी आपण किती अ, न्याय मागण्यासाठी अ, तत्पर राहणार आहे?
नाही, बरोबर आहे. म्हणजे विशेष म्हणजे हे पहिलं नाही आहे, या अगोदर पण घटना घडलेली आहे आणि त्याला परत त्याला म्हणजे त्याला आधार देऊन त्याला परत तिथे ठेवलं गेलं. आता तो परत तेच करतोय. आता जर परत परत अशा घटना घडणार असेल त्याच्या हातून आणि अशी सरकारी यंत्रणा जर त्याला साथ देणार असेल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्ही मात्र याच्या बाबतीत तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सर्व महिला रस्त्यावरती येणार आहोत आणि प्रातिनिधिक स्वरूपात का होईना आम्ही येऊ आणि त्या ठिकाणी, आणि जर वेळो वेळीच योग्य ती ॲक्शन घेतली गेली नाही तर आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी होणार आहे. या संबंधित आम्ही गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना यांना पत्र लिहिलेले आहे, त्यांना आम्ही पाठवलेले आहेत, त्यांना पण सांगितलेलं आहे आणि आंदोलन करू त्या दिवशी आम्ही त्यांच्या तहसीलदार त्यांच्या मार्फत हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
ओके, धन्यवाद मॅडम.